वरती देवींचे गाणे चालू आहे. आता मी ऋतूच्या घरी चालले हळदी कुंकवाला, तर चला. हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा पार्ट 2, तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम सायंकाळचा. तर सगळे काही गल्लीमधले सगळे काही बायकांना बोलवलं होतं. तर ह्या आहे तर माझ्या मम्मीच्या सासूबाई आहे, तर काही जाऊबाई तर त्याही आलेल्या होत्या, मम्मीच्या चुलतेही आलेल्या होत्या. तर सगळ्यांसाठी मस्त मोतीचूरचे लाडू ठेवले होते प्रसादासाठी. तर हे दाजी, तर तुम्ही ओळखतातच, बऱ्याच ताई ओळखतात, पूजाचे मिस्टर. तर ते पण दर्शनासाठी आलेले होते, पूजाही आलेली होती. तर त्यांनाही प्रसाद दिला आणि त्यांच्याही घरी महालक्ष्मी बसलेलं आहे, तर त्यांनीही बोलवलं आहे. तर आम्ही सगळे जाणार आहे, पण मम्मीला काही जाता येत नाही. तर ज्यांच्या घरी लक्ष्मी बसते ना, तर ऋतूला आणि मम्मीला एकमेकींकडे येता जाता येत नाही. तर आता ना मम्मी सांगत होती सगळ्यांना अशा प्रकारे ओटी भरायची, कारण काही ताईंना माहीत नसतं त्यामुळे. तर हे बघा, तर साक्षी वहिनी ही होत्या, मम्मी हळदी कुंकू लावत होती, साक्षी वहिनी सगळ्यांना प्रसाद देत होत्या. आणि हे आमची पूजा आणि दाजी, तर ओळखत असत तुम्ही पूजाला. तर फोटोशूट चालू होतं त्यांचं. तर या आहे ना माझ्या नणंदबाई आहे, त्याही हळदी कुंकवासाठी आलेल्या होत्या. त्यांचं दर्शन झालं, त्यानंतर मी त्यांना प्रसाद दिला, सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. तर माझ्या नणंदबाई, माझ्या सासूबाई, आत्ते सासूबाई आणि आजी, इकडे साई, मिस्टर, राहुल, सौरभ, यश सगळे काही बसलेले होते. तर आजी म्हणत होती नको सगळ्यां म्हणजे माझ्या पाया पडू, कारण सकाळी तिच्या पाया पडले होते ना, तर त्यामुळे. तर मावशी आली होती, सुवर्णा मावशी, वहिनी त्यांच्या मिऱ्या वगैरे नीट करताय. आणि मेन म्हणजे अंशू आणि सईचा ड्रेस आज सेम आम्ही स्टिच करून घेतलेला होता. कापड घेऊन तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं, शालीमारवरनं त्यांना कापड आणलेलं होतं स्टिच करण्यासाठी. तर छान असा ड्रेस म्हणजे घागराचं पॅटर्न शिवलेला आहे, खूप छान दिसत आहे. तर पूजा आल्यानंतर आम्ही छान मस्त फुगड्या खेळलो. तर खरंच मंगळागौरी गाण्यांवरती डान्स करणं, फुगड्या खेळणं खूप जास्त आम्हाला आवडतं. गाणे वगैरे लावले होते, पण गाणे काही घेऊ शकत नाही, कारण कॉपीराईट येऊ त्यामुळे. हे बघा, सई आणि अंशूचे सेम सेम ड्रेस, तर बांगड्या वगैरे सगळं ज्वेलरी त्यांची सेम घातलेली होती. तर त्यांना जुळ्या बहिणीच वाटतात. आणि बाकी किती गोड दिसतंय ना, दोघी खूप छान आणि गोड दिसताय. आणि दोघींनी छान मस्त फुगड्या खेळल्या, डान्स केले.
अशा स्टॉप करा, गोल गोल फिरा, गोल गोल मस्त असे फिरा, असे फिरा.
बघितलं ना, मी सांगत होते त्या प्रकारे त्या करत होत्या. सई तर बघा घागऱ्यावर करते आणि छान नाचते. तर दोघीचा कलर चेंज घेतला आणि इथं एकच पॅटर्न हे छान असं स्टिच करून घेतलं आहे. तर आमच्या सिन्नरमध्येच आहे ना, तर त्यात ते शॉपही तुमच्यासोबत शेअर करेल. खूप छान शिवतात त्या ताई, मस्त जसं सांगेल ना डिझाईन त्या प्रकारे. तर आम्ही त्यांना सांगितलं तुमच्या आयडियानुसारच स्टिच करा, आणि खूप छान मस्त त्यांनी स्टिच करून दिले. आम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडला.
तर तुम्हाला आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे वहिनी आणि पूजा ही फुगडी खेळत आहे. सगळ्यांनी फुगड्या खेळल्या, खूप एन्जॉय केला. तर आम्ही सगळेजण ह्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत असतो. आणि आता टीव्हीवरती गाणे लावलेले होते, पण कॉपीराईट येईल त्यामुळे मी गाणे काही घेऊ शकले नाही. आणि त्यानंतर तुम्हाला डान्सचेही व्हिडिओ येतील. खूप छान डान्स असे केलेले आहे आम्ही सगळ्यांनी. तर आता गाणेवालेही आलेले होते, तर त्यांना पहिले आम्ही आता जेवण वगैरे देणार, त्यानंतर देवी आईचे गाणे सुरू होणार, नंतर आरती होणार. तर हे ना माझे सासरेच लागतात आणि आमचे कुंदेवाडीचेच आहे हे गाणेवाले. तर सगळे काही माझे सासरे आहे. तर ते बघत होते, तर फोन घेऊन उभी होते ना, तर त्यांना वाटलं फोटो काढते का काय. आणि आता आमच्या सगळ्यांचे फोटोशूट चालू झालं, तोपर्यंत त्यांना जेवायला वाढूनही दिलं. आणि अंशू साईचं चाललं होतं डान्स करण्याचं काम. इकडे पूजा, मम्मी, आमच्या सगळ्यांचे फोटोशूट चालू होतं. तर हे बघा, तर फोटो कसा आला लगेच बघायचाही असतो. तर पूजा आणि मम्मीनी छान मस्त फुगडी खेळली. तर आत्याबाईंनी पण खूप छान आणि मस्त डान्स केला. तर त्यांना सगळ्यांनी वन्स मोर पण केलं की पुन्हा करा. खूप छान एक दोन डान्स केलेले आहे. सगळं नेक्स्ट पार्टमध्ये आहे, नक्की बघा. हे बघा, तर त्या करत होत्या डान्स, मेन गाणं संपून गेलं. तर आम्ही फुगडीच खेळलो, त्यानंतर खूप छान डान्स वगैरे केला आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांचं फोटोशूट. आणि त्यानंतर ते गाणे म्हणणारे आले होते ना, त्यांचंही जेवण वगैरे झालं. तर गाण्यांची सुरुवातही होणार. तर ते बोलले अदुगं गाणे वगैरे गाऊ, त्यानंतर आरती करू. तर आमचं रील शूट करण्याचं चालू होतं. सौरभ भाऊ रील शूट करत होता. वहिनी आणि आम्ही दोघींनीही छान मस्त फुगडी खेळली.
तर आजचा मामीचा लुक हे बघा, आमच्या दोघींचा सेम म्हणजे एकच पॅटर्नमधला आहे, कलर चेंज, वहिनींचा पण असाच आहे. आणि लोणारवाडीची मावशीही आली होती, तर त्यांचा हार वगैरे थोडासा नीट करून देत होते. तर लोणारवाडीची मावशी पण आली, तर तीच म्हणत होती फोटोशूट वगैरे करू. तर चला मग आजी पण सांगत होती सगळ्यांचे छान दिसतंय सगळ्या मस्त एकाच पॅटर्नमधल्या साड्या. आणि खरंच जे येत होते ना त्यांना सगळ्यांना आमचा लुक जास्त आवडला. तर गाणं म्हणण्यासाठी आले होते ना, त्यांचे जेवण वगैरे झाले, तर ते बोलले आरती नंतरच करू. इकडे आत्याबाई, सासूबाई सगळे काही गाणे ऐकण्यासाठी बसलेल्या होत्या. आणि या काकूंनी म्हणजे ओटी भरण्याचाही कार्यक्रम चालू होता, कारण हळदी कुंकूसाठी प्रत्येकजण येत होतं. तर तो अजून गाणे वगैरे काही चालू झालेले नव्हते, तोपर्यंत म्हटले फोटोशूट करू. पप्पांचाही व्हिडिओ कॉल चालूच होता, तर म्हटले चला पप्पांचा व्हिडिओ कॉल चालू असताना आहे ना आम्ही फोटो वगैरे शूट केलं. हे बघा, तर मम्मीचाही आजचा लुक कसा वाटतोय. मम्मीनेही जे मी तुम्हाला साड्या दाखवल्या होत्या आमच्यासाठी घेतलेल्या. झाल्यावरती देवींचे गाणे चालू आहे. आता मी ऋतूच्या घरी चालले हळदी कुंकवाला, तर चला.
हो, खाली काढा ना.
तर आम्ही ऋतूच्याही घरी हळदी कुंकवासाठी आलो. तिथेही देवी आईचं दर्शन घेतलं. त्यानंतर ऋतूने आम्हा सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. तर वहिनींनाही मी घेऊन आले होते, कारण वहिनींनाही बोलवलं होतं त्यांनी. तर छान असा आमचा हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम जोपर्यंत सगळे येत असतात तोपर्यंत चालूच असतो. आणि इथेही पाहुणे आले होते, गर्दी होती, मावशी ते इथेच होते. तर मी दर्शन घेतलं. सईला काही आणलेलं नव्हतं, अंशू होती सोबत आणि त्यांनी खूप छान असं मस्त ना डेकोरेशन केलेले होते. हे बघा, सगळेजण येताना ओटी भरून आणतात आणि हे सगळे काही मिठाई वगैरे नैवेद्य सगळे काही देवीला छान मस्त ठेवलेलं होतं. पण सकाळी मम्मीच्या इथे खूप घाई गडबड, म्हणजे तिथेही महालक्ष्म्या खूप काम असतं ना, त्यामुळे मला इकडे सकाळी काही यायला जमलं नाही. तर आत्ता मी वेळ काढून आलेली आहे देवी आईच्या दर्शनासाठी. खरंच खूप छान असं मस्त त्यांनी पण आहे ना छान असं सजावट केली होती. देवीचे रूप बघा ना किती मस्त दिसत आहे. आणि इकडे सगळे काही ऋतू, पूजा, मावशी, मामीन त्या सगळे काही होत्या, कारण ऋतूचंही पहिलं वर्ष आहे ना. आणि सगळं काही इथं छान मस्त असं गणपतीसाठी ही डेकोरेशन खूप छान करतात ते, दरवर्षी छान असतं आणि ह्यावर्षी पण खूप मस्त आहे. आणि खरंच मला खूप जास्त आवडलं. तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे हळदी कुंकू पाया पडण्याचं फोटोशूट इथेही चालू होतं. इथेही छान मस्त डान्स फुगड्या झाल्या, सगळं काही तुम्हाला बघायला भेटेलच. आणि मग त्यानंतर आमचंही इथे फोटोशूट चालू झालं. सगळेजण ऋतूसोबतही फोटोशूट करत होते आणि अंशू आणि सईचे पप्पा सेम सेम झालेले होते, त्यांचंही आम्ही फोटोशूट केलं. आणि अंशू काही सईच्या पप्पांना सोडायला तयार नव्हती, तर ऋतू आणि मीही फोटोशूट केलं, कारण काही कार्यक्रम म्हटले की फोटोशूट आलंच. तिथेही आम्ही सगळ्यांसोबत मस्त फोटो काढले. इथेही आम्ही देवीसोबत फोटो काढले, कारण डेकोरेशन देवीचं रूप खूपच मस्त होतं. आणि घरी आल्यानंतर देवीचे गाणं चालू होते.
देवीची आरती झाली आणि जे गाणारे असतात ना, तर त्यांचे वाद्य असतात, तर त्यांचे पूजन करायचं, नारळ वगैरे द्यायची. त्यानंतर त्यांनाही मोतीचूर लाडूचा प्रसाद दिला. तर अशा प्रकारे खूप छान मस्त असं जेव्हा गाणे वाजले जातात ना, म्हटले जातात ना, तर तेव्हा देवीचे रूप अधिकच खुलते, कारण देवी आईंना ना हे गाणे खूप जास्त प्रिय आहे. तर त्यांना आणखी एक दोन ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे तर थोडेसे गाणे केले. त्यानंतर हळदी कुंकवासाठी एक एक जण बायका येतच होत्या. आणि इथे सगळे काही आम्ही गप्पा गोष्टी आमचे चालू होतं, फोटोशूट करण्याचं चालू होतं. आणि आता आम्ही सगळं हे बघा आमच्या चौघींचे लुक, तर आम्ही चौघीसोबत खूप छान मस्त फोटोशूट केलेले आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता आम्ही चौघींनी खूप छान मस्त फोटोशूट केलं, कारण आमच्या सगळ्यांचे चंद्रकोर साडे होते आणि मोतीचे सेट घातलेले होते. कसं वाटतंय आमचा लुक? आणि हे आहे ना त्या मम्मी म्हणजे माझ्या चुलतीच आहे. आणि या मावशीने, अर्चना मामीने आजीसोबतही फोटोशूट केलं. आमच्या आई, तर मिस्टर, मी, सई, आम्ही सगळ्यांनी खूप छान मस्त फोटोशूट केलं. तर आरती वगैरे झाल्यानंतर आमचा फोटोशूटचा कार्यक्रम चालू झाला. त्यानंतर सगळ्यांनी फुगड्या खेळल्या, खूप मज्जा आली.
तर आम्ही सगळ्यांनी पुन्हा फुगड्या खेळलो, खूप मजा आली. तर आता माझ्या दोन छोट्या छोट्या बहिणींचे डान्स. तर काल बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की तुझी काकी, तुझी आजी दिसत नाही, पण पूर्ण व्हिडिओ बघितले ना तर नक्की तुम्हाला आजी पण दिसेल आणि काकी पण दिसेल. तर तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितले काकीला व्हिडिओमध्ये जास्त यायला आवडत नाही, त्यामुळे ती येत नाही. तर माझ्या दोन्ही तिन्ही बहिणी वरतीच असतात आणि दीदीला प्रॉब्लेम होता, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली नाही. आणि आजी तर असतेच, आजी व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलेली आहे. आणि माझ्या बहिणींचा जर छान डान्स चालू होता. तर त्यानंतर अर्चना मामी, आम्ही सगळ्यांनी आत्याबाईचा डान्स बघायचा असेल ना नेक्स्ट पार्ट नक्की बघा. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यांना बाय बाय.